5 दिवस आधी पूर्ण झाली आणि त्या दिवसापासून या ठिकाणी आयोजक म्हणजे लॉट काढायचे आहे.
सुटला. गडे क्रमांक या मैदानातला एक सुटला.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान. पहिला गट विजेता कोण? लढत चालू.
लढत चालू आहे. दोघात कोण होतोय पहिला बैलगाडी मालक सीमीला पात्र.
नऊ गाड्या, नऊ गाड्यामध्ये लढत चालू आहे. अलीकडे सुंदर असे घरचा साज पळतोय, अतिशय सुंदर.
लढत झाली दोघात, परंतु शेवटला बाजी मारली.
ज्या गाडीनं
हो, मागणं गाडी आले बघा हो.
इतिहास घडवला एकविरीच्या मैदानामध्ये, असा तोच साज या ठिकाणी पळाला.
गडे क्रमांक 1 चा निकाल. दोघात या ठिकाणी सुंदर असे लढत झाले, त्या लढतीचा निकाल आहे सुमित. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी ओम साई ग्रुप बाजी कोणंबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
हो.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भूपतराव कडाव कर्जत, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी सिकंदर पळाला आणि त्यांच्याबरोबर तेजाभाई.